हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या ओळताईंचं, मैत्रिणींचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावं अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर काल तर काही कारणांमुळे मी व्हिडिओ वगैरे टाकलेला नव्हता, पण परवाचा जो व्हिडिओ होता आपला चकल्यांचा, खूप साऱ्या ताईंना व्हिडिओ खूप आवडला आणि खूप साऱ्या ताईंना म्हणजे ट्राय वगैरे करून बघेल असं सांगत होत्या. तर खरंच खूप छान झालेल्या होत्या चकल्या आणि मस्त छान काटेरी चकल्या ज्या होत्या त्या आलेल्या होत्या. ज्या ताईंनी बघितला नसेल अजूनही तर त्यांनी नक्की जरूर बघा. भाजणीची चकली जी होती ती इथे तयार केलेली होती. मस्त छान चकल्या झालेल्या होत्या माझ्या. आणि आता म्हटलं सगळ्यांनी भरभरून इतकं सारं प्रेम दिलं आहे व्हिडिओला, तर त्यासाठी खरंच तुमचं मनापासून आभार व्यक्त करते. आणि वेळात वेळ काढून तुम्ही ज्या कमेंटच्या माध्यमातून सांगत असतात तर त्यामुळे खरंच व्हिडिओ बनवण्याचा जो उत्साह आहे ना तो डबल होत असतो. तर असो ताईंनो, सकाळी मस्त छान गुरुवारचा व्हिडिओ आहे हा. सुरुवात जी होती ती आपल्या हळदीच्या लेपनाने झालेली होती. आता सणांची सुरुवात जी आहे ती झालेली आहे. तर तुम्हाला अगोदर सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि गुरुवार होता, परत आता उद्यापासून एकादशी वगैरे सगळं, तर मग आज संपूर्ण काही आवरून घ्यायचं होतं मला. तर म्हटलं पटकन अगोदर सकाळी लवकरच सुरुवात केलेली होती, तर हळदीचं लेपन जे आहे ते करून घेऊयात म्हटलं. आणि मग त्यानंतर बाकीचे जे आहे आपलं आवरावर त्याला सुरुवात जी आहे ती करता येईल. तर मग गोमूत्र, चंदन पावडर आणि हळद, गुलाबजल वगैरे टाकून मस्त छान असं हळदीचं लेपन जे होतं ते तयार करून घेतलेलं होतं. आता लेपन जे आहे ते करून झालेलं होतं. आणि त्यानंतर मग आज ना म्हटलं आता सणवार आले की परत वेळ नाही मिळत, तर त्यासाठी देवघरातलं संपूर्ण आवरून घ्यायचं होतं मला. तर त्यासाठी देवघर आवरायला घेतलेलं होतं. आज सगळे देव व्यवस्थित छान स्वच्छ करून देवघरातलं कापड वगैरे तेही बदलवून घ्यायचं होतं. परत कलश पुजून घ्यायचा होता. तर संपूर्ण साफसफाई जी होती ती आज देवघराची करून घ्यायची होती. तर घरातली तर सगळी काही साफसफाई टोटली म्हणजे आता झालेली आहे. तर आता शंकरपाळे, गुलाबजामुन, लाडू वगैरे बनवायचे आहेत. बघू आता एक एक हळूहळू जो आहे व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासोबत शेअर करतच राहील. तर मी ना कवळ्यांचं तोरण वगैरे जे काही बाकीची दिवाळीची खरेदी आहे ना तुमच्यासोबत म्हणजे शेअर केलीच गेली नाही. तर खूप छान आहे तोरण.
दिवाळीला ना कवड्यांचं तोरण लावलं जातं आपल्या मुख्य द्वारावरती, पण भेटत नाही. उल्हासनगरला ज्यावेळेस गेलो होतो ना तर भेटतच नव्हतं. खूप साऱ्या दुकानांमध्ये म्हणजे चौकशी वगैरे करून बघितली, पण भेटत नव्हतं. आता एक ठिकाणी म्हणजे अचानक आमच्या इथं जवळपास होतं शॉप, तिथं मिळालं, मग तिथून घेऊन आलेले आहे. थोडं महाग भेटतं ते आणि असेही तोरणं आता सध्या सीझन असल्यामुळे थोडंफार आपल्याला महाग पडतातच, पण छान आहे.
आणि लावल्यावर दाखवेलच तुम्हाला. तर कवड्या कसं लक्ष्मी मातेच्या प्रिय असतात, त्यामुळे कवड्यांना खास करून लक्ष्मीपूजनाच्या वेळेस जास्त प्रमाणामध्ये महत्त्व जे आहे ते दिलं जातं. असं आता बाकीचं देवघर संपूर्ण आवरून झालं होतं, पण कळस वगैरे सगळं काही घासून स्वच्छ करून घ्यायचं होतं. त्यामुळे अगोदर चहा एका साईडला ठेवून दिलेली होती मी आणि मग बाकीचे जे कामं आहेत माझी त्यांची सुरुवात केलेली होती. कळस वगैरे देवांचं साहित्य संपूर्ण जे काही होतं ते घासून घ्यायचं होतं मला. आपल्या देवघरातील जो मंगल कलश आहे तो मंगळवारी गुरुवारी आपल्याला त्याच्यातलं पाणी वगैरे जे आहे ते तुळशीला किंवा झाडांना टाकून त्याच्यातलं पाणी बदलवून घ्यायचं असतं आणि त्याची पूजा करून घ्यायची असते. आणि जर रोज शक्य असेल तर मग रोजही आपल्या कळसातलं पाणी बदलवून आपण नवीन पाणी भरून कळसामध्ये ठेवू शकतो. पण मी रोज काही बदलवत नाही, फक्त आठवड्यातून दोनदा म्हणजे मंगळवारी आणि गुरुवारी. तर या 2 दिवसामध्ये आपल्या देवघरातील मंगल कलश जो आहे ना त्याच्यातलं पाणी वगैरे बदलवून मग कळसाची पूजा जी आहे ती करून घेत असते. तर आपला जो तांब्या आहे ना त्याच्यापेक्षा जर त्याच्यावरती ठेवलेलं नारळ थोडंसं छोटं असलं ना तर मग बऱ्यापैकी त्याच्यामध्ये पाणी जे आहे ना ते आपल्या कळसातलं मुरत असतं. त्यामुळे मस्त छान असा कोंब जो आहे ना तो इथं आलेला आहे. मागच्या वेळेस जरा मोठा नारळ घेतलं गेलं होतं माझ्याने आणि त्याला ना तडासुद्धा गेलेला होता, पण मी मनात काही शंका न धरता परत मग पौर्णिमा किंवा आपण मंगळवारी गुरुवारी नारळ जो आहे तो बदलवून घेऊ शकतो. तर मग मी नारळ बदलवून घेतलेला. तर ह्यावेळेस मग मी थोडा छोटा नारळ आणलेला होता आणि काय माहिती डीमार्टमधून जर आपण नारळ आणलं ना त्याला लवकर तडा जातो वाटतं तिथल्या नारळांना, कारण तिकडे वातावरणामुळेच होत असतं ते. आपण म्हणजे मनामध्ये तसं धरतो पण तसं काही नसतं. वातावरण थोडंफार ऊन वगैरे थंडी असं काही असलं त्याच्यामुळे थोडेफार बदल जे आहेत ते होत असतात. तर कळसाची पूजा जी होती ना ती इथं करून झालेली होती. त्यानंतर मग संपूर्ण देवांची पूजा वगैरे झाल्यानंतर मग आपली स्वयंपाकाची जी तयारी होती ना ती इथं करत होती. आता नाश्त्यासाठी वगैरे काही केलेलं नव्हतं. आता तर फराळ राहील म्हटल्यावर नाश्त्याची काही गरजच नाही आहे बनवायची, जे आहे ते खायचं. पण आज मग मला पनीरची भाजी आहे ना ती बनवून घ्यायची होती. तर त्यासाठी इथे सुरुवातीला अगोदर कांदा कट करून घेतलेला होता आणि हलकासा जो कांदा आहे ना तो भाजून घेणार आहे, जास्त नाही. पनीरच्या भाजीसाठी म्हणजे कच्चा न वापरता थोडाफार म्हणजे त्याच्यातलं जे पाणी आहे ना ते निघून जाईल, तर त्यासाठी मग मी थोडाफार कांदा जो आहे ना तो भाजून घेत असते आणि त्याच्यामध्ये मग टोमॅटो पण भाजून घेते. म्हणजे ग्रेव्ही जी आहे ना ती छान तयार होते जर थोडाफार कांदा भाजलेला असला तर. कच्चा जर टाकला ना तर तेवढी म्हणजे अशी पातळसर ग्रेव्ही येते भाजीची, म्हणून हलका कांदा जो आहे तो भाजून घेतला आणि त्याच्यातला कच्चापणा जो आहे तोही निघून जातो आणि भाजी जी आहे ती छान बनते. आता स्कूलचा शेवटचा दिवस होता, म्हणजे दिवाळीच्या सुट्ट्या ज्या आहेत त्या चालू झालेल्या आहेत. सुट्ट्या लागल्या म्हणजे जरा आपलंही रुटीन जरा रिलॅक्स असतं आणि त्यांचंही रिलॅक्स असतं. फक्त सणावाराचे थोडे 5-6 दिवस जे आहेत ते तेवढे धावपळीचे जातील. नंतर मग 8-10 दिवस जरा निवांत असं वातावरण जे आहे ते राहील. कारण मुलांना आणायला सोडायला वगैरे म्हटलं म्हणजे आणि घरातली कामं आवरा, परत वेळ झाला की आपल्याला वेळेवरती तिकडे पोचावंच लागतं. त्यामुळे जरा धावपळ आहे ती आपली होत असते. म्हणून मग आता रिलॅक्स वातावरण थोडंफार राहील थोडे दिवस आता तर, आणि रुटीनही जरा आरामातच राहील आता. तर मस्त छान संपूर्ण कांदे, टोमॅटो वगैरे, लसूण, अद्रक मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं होतं आणि आता तेलामध्ये छान परतवून घेतलं. त्यानंतर मग त्याच्यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे आणि मस्त तेल सुटेपर्यंत आपलं जे वाटण आहे ना ते परतवून घेतलेलं आहे. दरवेळेस मी तेल टाकते आणि त्याच्यामध्ये मग थोडेफार मसाले जे आहेत ना आपले हळद, लाल तिखट वगैरे ते अगोदर परतवून घेते गॅस बंद करून आणि मग वाटण घालते. पण ह्यावेळेस अशा पद्धतीची बनवलेली ती. आज मला पनीर मलाई जे आहे ना ते बनवायची होती. मग पनीर मलाई म्हटली म्हणजे त्याच्यामध्ये आपली साय जी आहे ती आलीच, तर खूप सारी साय टाकून घ्यायची त्याच्यामध्ये आणि मग ही पनीर मलाई जी आहे ती बनवायची होती. थोडासा मी याच्यामध्ये किचन किंग मसालाही घातलेला होता, त्यामुळे भाजीची चव जी आहे ती छान येते. आणि जर आपल्याला ग्रेव्ही वगैरे जरा जास्त घट्ट हवी असेल ना, थोडेफार काजू किंवा सीड्स असतात ना आपले याचे टरबुजाच्या बिया वगैरे, त्याही थोड्या पाण्यात भिजत घातल्या ना आणि त्या वाटून जर घातल्या ना भाजीमध्ये, त्याच्यानेही भाजीची चव एक नंबर येते आणि छान मस्त ग्रेव्ही जी आहे ना ती भाजीची तयार होत असते. पण मी आज मलाई माझ्याकडे भरपूर जमा झालेली होती दुधाची, तर ती घातलेली होती. इतकं छान तरी आलेली होती ना मलाई घातलेलं, परत मसालाही छान परतवून झालेला असल्यामुळे मस्त छान असं तेल सुटलेलं होतं वाटणाला आणि त्याच्यामध्ये मग मी पनीर घातलेलं आहे. पनीर मी तेलामध्ये परतवून वगैरे काहीच घेतलेलं नव्हतं, तसंच घातलेलं होतं आणि थोडं पाणी घातलेलं होतं भाजीमध्ये. मस्त छान अशी मलाई पनीर जी होती ती तयार झालेली होती. लेपन तुम्हाला दाखवून झालेलं होतं, पण रांगोळी काढली ना त्यावेळेस काही कामाच्या धावपळीमध्ये शूट वगैरे केलेलं नाही. म्हटलं चला पटकन तुम्हाला एक झलक आहे ती रांगोळीची दाखवून देऊया. छान अशी रांगोळी काढलेली होती, पण बऱ्याच वेळेला काय होऊन जातं, बाहेर येणाऱ्या जाणाऱ्यांमुळे ना थोडंफार इथे गडबड होऊनच जाते तिथं. तर रांगोळी तुम्हाला दाखवली कालची आणि त्यानंतर मग मी तयार करायला घेतलेला होता चिवडा. म्हटलं आता एक एक करून तरी आपण सुरुवात करायला हवी, कारण पटापट दिवस जे आहेत ते आता सणावाराचे निघून जातील, तर त्यासाठी चिवडा बनवून घेते. तर आमच्या इकडे अशा पद्धतीने चुरमुऱ्यांचाच चिवडा केला जातो. इकडच्या साईडचे ज्या आपले जे पोहे असतात ना त्यांचा चिवडा बनवतात, पण आमच्या इकडे चुरमुऱ्यांचा चिवडा असतो. तर थोडंसं हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ आणि तेल घातलेलं आहे. छान मस्त कढईमध्ये व्यवस्थित असे सगळे परतवून घेतलेले आहेत, रंग पिवळा येईपर्यंत चुरमुरे. आणि त्यानंतर मग कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे, थोडंसं कढीपत्ता खरपूस असा होईपर्यंत तेलामध्ये परतवून घेतलेला आहे. अगोदर चुरमुरे अशासाठी केले कारण नंतर मग याच्यातलं जे तेल आहे ना ते चुरम्यालाच म्हणजे चुरमुऱ्यांनाच थोडंसं लागून जाईल म्हणून. आणि मग एक एक करून याच्यातमध्ये जे आपल्याला साहित्य घालायचं आहे ते आपण तेलामध्ये व्यवस्थित परतवून याच्यावरच टाकलं तर मग त्याच्यातलं जे थोडंफार तेल आहे ते याच्यातच व्यवस्थित असं मिक्स होऊन जाईल. कारण मी चुरमुरे तळताना तेल थोडं कमीच वापरते, जास्त प्रमाणामध्ये तेल टाकत नाही. कमी तेल टाकूनच व्यवस्थित असे परतवून घेतले आणि मग कढीपत्ता छान परतवून घेतला आणि शेंगदाणे परतवून घेतलेले आहेत. खोबरं मी शक्यतोवर वापरत नाही, कारण पोरींना दोघींनाही खोबरं आवडत नाही, कोणी घरामध्ये खात नाही, त्याच्यामुळे मग खोबऱ्याचे तुकडे जे आहेत ते याच्यामध्ये काही घातलेले नव्हते. फक्त आपली शेंगदाणे आणि कढीपत्ता आणि डाळ आणलेली होती, मी डाळ घातलेली आहे, छान परतवून घेतलेली होती डाळ. हिरवी मिरची वगैरे पण नाही टाकली. चिवडा बनवला म्हणजे मुलांच्या सर्वात आवडीचं जे असतं ना ते म्हणजे हे आपले मक्याचे पोहे. तर आमच्या इथं तर ह्या दोघी हेच निवडून निवडून सगळे चिवड्यामधून खातील, बाकीचा चिवडा वगैरे कोणी खाणार नाही दोघीही. फक्त त्यांना हे मक्की पोहेच खूप जास्त आवडतात. त्याच्यामुळे मग मी तळतानाच हे थोडे जास्त प्रमाणामध्येच तळून घेते आणि एक्स्ट्रा पण वरती बाहेर त्यांच्यासाठी काढून ठेवत असते. तर संपूर्ण चिवडा वगैरे तळून झाल्यानंतर मग शेव काही काढलेली नव्हती. शेवचे पाकिटं बाहेरून आणलेले होते. चिवड्याचे 3 पाकिटं मी घेऊन आलेली होती. जेवढे लागतील तेवढे मिक्स करता येतील म्हटलं आपल्याला ह्याच्यामध्ये. तर अगोदर त्याच्यामध्ये काही मावलं नसतं, व्यवस्थित मिक्स करता येत नाही, म्हणून मग मी मोठी टोपली जी होती ती काढली व्यवस्थित छान मिक्स करता यावा म्हणून. आणि मग चिवड्याचे पाकिटं आणलेले होते ते याच्यात मिक्स करत आहे. याच्यामध्ये सगळा संपूर्ण मिक्स चिवडा आहे, बारीक शेव वगैरे किंवा आपली ती मसूरची डाळ वगैरे असते किंवा शेव असते, संपूर्ण याच्यामध्ये मिक्स आहे. शेव मागच्या वर्षी मी बनवून घेतलेली होती, घरी पाडलेली होती बेसन पिठाची, यावर्षी काही पाडली नाही. तर असं ताईंनो, एखादा पदार्थही बनवायचा म्हटला म्हणजे वेळात वेळ काढून जे आहे ते आपल्याला बनवावा लागतो. तर आज असा हा चिवड्याचा जो पदार्थ होता तो इथं माझा बनवून झालेला होता. एखादा तरी फराळ रेडी झाला म्हणजे वाटतं कुठेतरी की नाही बाबा झाला चिवडा जो आहे तो रेडी झाला. वेळ कमी लागो किंवा जास्त लागो त्या गोष्टींसाठी. तर आता बघू उद्या काय काय तयार होतं ते. आणि मस्त असा छानसा चिवडासोबत मी माझ्या व्हिडिओचा एंड करते. ताईंना व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच नेहमीप्रमाणे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच रोज येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.